शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे शिवसेनेचे विद्यमान खासदार आणि उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी युवा सेना प्रमुख aditya thackeray यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याआधी नरपतगिरी चौकात सभा घेण्यात आली. त्यावेळी पुणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार पालकमंत्री गिरीश बापट, खासदार अनिल देसाई, शिवसेना नेत्या आमदार नीलम गोऱ्हे, आमदार बाबुराव पाचर्णे, आमदार महेश लांडगे, आमदार सुरेश गोरे तसेच आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी बैलगाडीमधून येत जोरदार शक्ती प्रदर्शन करीत अर्ज दाखल केला. याच बैलगाडी आणि बैलगाडा शर्यतीबाबत शिरूर लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात राजकारण तापलेले आहे. त्या पार्श्वभूमीवर बैलगाडीतून दाखल आढळराव पाटील यांच्या गाड्यांचे बैल किती सुसाट धावतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
बैलगाड्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सगळ्या जगाला माहिती आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जेव्हा जेव्हा बैलगाड्याचा प्रश्न येतो, बैलगाडा शर्यती बंद असो चालू असो, सगळ्यात जास्त आग्रहक्रमाने सगळे लोक माझीच आठवण करत राहतात. कारण खासदार नव्हतो तेव्हापासून मी बैलगाडा शर्यतीचा समर्थक आहे. बैलगाडा शर्यतीसाठी बैलगाडा विमा कंपनी चालू केली. गोरगरिबांना कुठं अडचण आली तर एखाद्याचं बैलाचे नुकसान झाले तर भरपाई करून देण्यासाठी विमा कंपनी मी चालू केली होती. आज सगळ्या ठिकाणी बैलगाडा शर्यती बंद पडत असताना महाराष्ट्र राज्य सरकारनं देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये कायदा केला. दुर्दैवानं पेटा संघटनेनं ऑब्जेक्शन घेतल्यामुळे बैलगाडा शर्यत पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टानं बंद पाडली. पण त्यासाठी महेश लांडगे असेल, बाबूराव पाचरणे, शरद सोनवणे आणि आम्ही सगळ्यांनी बैलगाडा शर्यतीसाठी प्रयत्न केले. सुप्रीम कोर्टामध्ये राज्य सरकार भांडतोय आणि आम्ही सुद्धा भांडतोय, आंदोलन केले. मला या ठिकाणी जाहीर आव्हान आहे राष्ट्रवादी काँग्रेसवाल्यांना, महेश दादा असेल, शरद सोनवणे असेल, मी असेल, आमच्यावर बैलगाडा शर्यतीच्या आंदोलनाच्या असेल किंवा सगळ्या केसेस, प्रत्येकाच्या अंगावर केसेस आहे, कोर्ट केसेस आहे. राष्ट्रवादीचा एक तरी माणूस दाखवा की ज्याच्यावर बैलगाडा शर्यतीची केस आहे. कधीच बैलगाडा शर्यतीसाठी त्यांनी कुठलाही प्रयत्न केला नाही. आणि म्हणून ह्या ठिकाणी प्रचाराचं भाषण करायची गरज नाही. अजून मोठ्या प्रचाराच्या फेरी चढणार आहे.
बैलगाड्या करता तर आमचा महेश दादा असेल, आमचे गोरे असतील, बाबूराव असतील, योगेश असेल, आमचा जुन्नरचा तर हिरो, हा ते शरद नाव असल्यामुळे घाबरतो घ्यायला, बाकी सोनवणे म्हणतो सोनवणे, कारण शरद नावावर लोकांचा आता विश्वास राहिला नाही, पण ह्याचं नाव जन्माच्याच वेळी ठेवलं तर आपण तरी काय करणार. आणि म्हणून 5 शिलेदार तुमच्या बरोबर आहेत आणि आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत, काळजी करू नका. आणि आज तुम्हाला सांगतो, फॉर्म भरताना तुम्ही बैलगाडीतून जाणार आहात. मित्रांनो, कोर्टाच्या पुढे आपण बोलू शकत नाही, मला कोर्टाचा अपमान करायचा नाहीये, पण एक लक्षात ठेवा, हा कायदा, कोर्टातली केस आपण जिंकणार. आणि महेशजी, तुम्ही शिवाजीराव आणि पाचशे आमदार एका बैलगाडीत घालून अख्ख्या मतदारसंघात ही बैलांची शर्यत यशस्वी केल्याशिवाय आपण राहणार नाही.
तुम्हाला काय वाटते, आढळराव पाटलांना गाड्यांचे बैल पाडतील का तारतील? व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. आमचे फेसबुक पेज फॉलो करा.